त्या दिवशी सगळं संपलं. घर उद्ध्वस्त झालं, नाती चिरडली गेली आणि जिवंत माणसंही आतून मृत झाली. सुरुवात झाली होती फक्त एका गुप्त नात्यापासून, एका अनैतिक आकर्षणापासून. पण त्याचं रूपांतर झालं यातना, अश्रू आणि मृत्यूच्या काळोखात. एका चुकीच्या पावलानं किती आयुष्य उद्ध्वस्त होऊ शकतात याचं जगजाहीर उदाहरण ही कथा आहे, ज्यात बायको आपल्या नवऱ्यासमोरच प्रियकरांसोबत संबंध प्रस्थापित करते. क्षणिक आकर्षणाने पेटवलेली ही ठिणगी अखेर रक्ताच्या ज्वालेत कशी बदलली, चला जाणून घेऊ या क्राईम स्टोरीमध्ये. ककोड पोलीस ठाण्याच्या हद्दीतले बादशहापूर एक शांत गाव. तेथील गावकऱ्यांचे जीवन आपुलकी, परस्पर मदतीनं भरलेले होते. परंतु एका घटनेनं संपूर्ण गावात धक्कादायक खळबळ उडवली. आसिफ, 32 वर्षीय एक तरुण, गावात आदरणीय मानलं जात होता. लग्नानंतर त्याच्या जीवनात स्थिरता आणि प्रेम आलं होतं. त्याचे लग्न रुबीना नावाच्या 28 वर्षीय मुलीशी झाले होते. लग्नाला तब्बल 10 वर्ष पूर्ण झाली होती त्यांच्या आणि त्यांना 3 निरागस मुलंही झाली होती. आसिफ हा कुटुंबासाठी सर्वस्व देणारा, मेहनती आणि प्रेमळ नवरा होता. घरगुती जबाबदाऱ्या, मुलांचे शिक्षण, बायकोची काळजी सर्व काही त्याच्या खांद्यावर होतं आणि म्हणून तो सतत कष्टच करत राहिला. त्याची बायको रुबीना देखील सुरुवातीला साधी, हसतमुख आणि कुटुंबासाठी आदर्श स्त्री मानली जात होती. ती घरकामात रमली होती, मुलांची काळजी घेत होती आणि आसिफशी प्रेमळ हसून खेळून राहत होती. घरातली शांतता आणि सौहार्दपूर्ण वातावरणाने सर्वांचं जीवन आनंदात भरलं होतं. परंतु गेल्या काही महिन्यांनंतर रुबीनाच्या वागण्यात बदल दिसू लागला. ती अचानक घराबाहेर जास्त वेळ घालवू लागली, फोनवर सतत गुप्त संभाषण करू लागली आणि रात्री उशिरा घरी येणं ही तिची सवय झाली. आसिफनं हळूहळू लक्षात घेतलं की काहीतरी गडबड आहे. त्याच्या मनात वाढत चाललेला संशय आणि अस्वस्थता त्याला सतावत होती. सुरुवातीला त्यानं हे बदल सहज नाकारण्याचा प्रयत्न केला, बायकोसोबत बोलण्याचा प्रयत्न केला, तिला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला. पण काही दिवसांनी स्पष्ट झाले की रुबीना आणि गावातील सलीम नावाच्या तरुणाचा गुप्त अनैतिक संबंध सुरू झाला होता. सलीम 25 वर्षीय आकर्षक आणि धाडसी तरुण, रुबीना वर प्रेम करत असल्याचं सांगत तिला आपल्या जाळ्यात अडकवू लागला होता आणि ती देखील त्याच्यात अडकत गेली होती. पण नवऱ्याला सांगत होती की हे सगळं खोटं आहे, असं काहीच नाही. पण नवऱ्याच्या गैरहजेरीत प्रेमाचे संदेश, फोन कॉल्स आणि चोरीच्या भेटी होत होत्या त्यांच्यात. पण हळूहळू त्यांची भेट गंभीर स्वरूपात बदलली. आता ही भेट फक्त शारीरिक संबंधांचीच होती आणि ही गोष्ट नवऱ्याला समजली. या नवऱ्यानं बायकोला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण बायकोने उद्धट उत्तरं दिले. तुला कुठे वेळ आहे तरी? मी काय 3 मुलांना सांभाळण्यातच माझं आयुष्य घालवू का? नुसतं असं आयुष्य नाही जगू शकणार मी. त्यांच्यात असे वाद दिवसेंदिवस वाढत गेले.
आसिफच्या आयुष्यात हळूहळू अंधकार पसरू लागला, कारण बायको आता बाहेर नाही तर घरातच सलीमला मित्र म्हणून बोलावू लागली होती, त्याच्याशी बोलू लागली. नवरा काही बोलला की त्याच्यासोबतच ते दोघंही भांडू लागले. लोकांना समजू नये, माझ्या कुटुंबाची बदनामी होऊ नये म्हणूनच नवरा शांत राहिला. पण पुढे जाऊन बायको नवरा आसिफच्या जेवणात गुंगीचं औषध मिळवून त्याच्यासमोरच सलीमसोबत संबंध बनवू लागली. पण सकाळी उठल्यानंतर काहीतरी चुकीचं घडतंय नवऱ्याला जाणवू लागलं आणि स्पष्ट शब्दात त्यानं बायकोला विचारलं, पण तिनं लाज सोडली होती. तू झोपल्यावर काय घडतं ते आज तुला कळेल, ती त्याला म्हणाली. रुबीना आणि सलीमनं आपल्या स्वार्थासाठी आसिफच्या समोरच शारीरिक संबंध ठेवायला सुरुवात केली होती, त्याला अर्धवट गुंगीचं औषध देऊन, आणि तोही अर्धवट शुद्धीत असतानाच. रुबीना नवऱ्याला म्हणायची, आमच्यात जे काही होतंय ते तू रोज पाहत राहा, आता ते पाहून तू जीव तरी देशील एकदाचा, माझ्या आयुष्यातून जाशील तरी, कारण मला तरी तुझ्यासोबत राहायचं नाही, पण मुलांमुळे मजबुरी आहे. तू मेला म्हणजे आमच्यासाठी मार्ग मोकळा तरी होईल काय आमचा. बायकोचे असले वागणे पाहून, बोलणं ऐकून त्याला फार दुःख झाले आणि आसिफनं हळूहळू जाणले की तो आपल्या घरातील एका अंधकारमय जाळ्यात अडकला आहे, कारण रोज त्याला घरात आल्यानंतर याच गोष्टींचा सामना करावा लागत होता. घरातील प्रत्येक क्षण त्याचा मानसिक त्रास वाढवत होता आणि त्याचे जीवन हळूहळू नष्ट होत चालले होते. आता त्याच्या मनात एकच विचार सुरू झाला, माझ्या जीवाला माझ्याच घरात सुरक्षा मिळेल का? हे दोघंही मला काही करणार तर नाही? मला काही झालंच तर माझ्या तीन मुलांचं काय होईल? आसिफनं आपल्या भावाला ही गोष्ट सांगितली आणि त्याने रुबीनाच्या भावाला, पण रुबीनाचा भाऊही म्हणाला, तुझा भाऊ माझ्या बहिणीच्या लायक नाही, तो मेला तरच चांगलं आहे. या शब्दांनी आसिफच्या मानसिक स्थितीला अजून तीव्रता दिली. आसिफच्या जीवनातील हे काळे दिवस दिवसेंदिवस वाढत गेले. रुबीना आणि सलीम यांचे संबंध इतके गंभीर आणि धोकादायक बनले होते की त्याचा मानसिक त्रास अनंत वाढत गेला. घरातील शांतता संपली होती. मुलांचे हसणे, खेळणे आणि आनंदाच्या क्षणांचे स्वागत आता फक्त आठवणींमध्येच होत होते. आसिफच्या मनात सतत हे विचार फिरत होते की माझा संसार, माझं जीवन, माझी मुलं सर्व काही संपलं आहे. आता मी काय करू जगून तरी? बायको रुबीना सतत आपले खोटे संवाद, टोमणे आणि टोकाचे वर्तन त्याच्यासोबत सुरू ठेवत होती, जेणेकरून त्याने स्वतः आत्महत्या करून घ्यावी. त्याने तिच्या वागण्यात बदल लक्षात घेतला होता. ती काही वेळा नशेच्या गोळ्या देत असे, ज्यामुळे आसिफ थोडा बेशुद्ध होत असे आणि त्याच वेळी सलीम त्याच्यासमोरच घरात येत असे. आसिफला समोर बसून पाहायला भाग पडायचं की त्याचीच बायको आपल्या प्रियकरासोबत त्याच्यासमोरच शरीर संबंध ठेवत आहे. वरून दोघंही म्हणायचे, पाहून घे आणि गावभर सांग, आम्हाला फरक पडत नाही, तू गेला की आम्ही मोकळं.
त्यामुळेच ते सगळं पाहून ऐकून त्याच्यावर मानसिक आणि शारीरिक छळाची वेळ दिवसेंदिवस वाढत होती. पण इज्जतीसाठी, आपल्या मुलांसाठी तो हे सगळं सहन करत होता. हे सगळं जाणून बुजून घडत होतं. त्याला आत्महत्यास प्रवृत्त केलं जात होतं. पण आसिफला मात्र हे समजलं नाही. आसिफच्या मनावर त्याचे खोलवर परिणाम दिसू लागले होते. त्याला रात्री झोप येत नव्हती, मनात सतत विचार चालू होते आणि दैनंदिन कामकाजही अडचणीत येऊ लागले. त्याच्या जीवनातील प्रत्येक क्षण हा दुःखात बदलत होता. आसिफनं 9 जुलैला हा सगळा प्रकार पुन्हा आपल्या भावाला सांगितला. त्यानं रडतच सांगितलं, मला खूप अपमानित झाल्यासारखं वाटतंय. रुबीना सतत टोमणे मारते आणि सलीम माझ्यासमोरच तिच्यासोबत संबंध ठेवतो. माझ्या आयुष्याला आता काही अर्थ नाही. भावाने खूप समजावून सांगितलं, पण आसिफ मात्र खूप जास्त डिप्रेशनमध्ये गेला होता. 11 जुलैची ती रात्र होती. घरातील वातावरण गूढ आणि शांततेपासून लांब गेलेले होते. आसिफच्या मनात सतत एकच विचार होता, मी आता स्वतःला सोडवले पाहिजे या सगळ्यातून. रुबीना आणि सलीमच्या सततच्या मानसिक दबावाखाली आसिफ पूर्णपणे तुटला होता. घरातील प्रत्येक आवाज, मुलांचं बंद झालेलं हसणं, आवाज, हे सर्व त्याच्या डोक्यावर भूकंपासारखं पडत होतं. सगळा विचार करून हा सगळा धक्का सहन न झाल्यानं त्या रात्री आसिफनं फांदीला गळफास घालून आपले जीवन संपवले. त्याच्या मृत्यूच्या घटनेनं घरातील प्रत्येक सदस्याला धक्क्यात टाकले. मुलं त्यांच्या वडिलाला शोधत रडत होती. आई वडील आणि नातेवाईक रडत आणि हतबल झाले. गावकऱ्यांमध्ये ही बातमी वेगाने पसरली आणि संपूर्ण गाव खळबळले. पोलिसांनी तात्काळ सूचना देण्यात आल्या. घटनास्थळी पोलीस अधिकारी दाखल झाले. त्यांनी मृतदेह पोस्टमार्टमसाठी पाठवला आणि घटनास्थळी साक्षीदारांचे पुरावे नोंदवून घेतले. पोलिसांनी घरातील सर्व पुरावे गोळा केले, मोबाईल रेकॉर्ड्स, मेसेजेस आणि CCTV footage. या तपासातून स्पष्ट झाले की आसिफच्या मृत्यूची कारणे मानसिक छळ आणि सततचा अपमान होता. तपासादरम्यान पोलिसांना कळले की रुबीना आणि सलीम फरार झाले आहेत. त्यांनी घटनास्थळी आणि आसपासच्या गावांमध्ये सर्व शक्य तितके छापे टाकले. गावकऱ्यांना पोलिसांनी सतर्क राहण्याचे सांगितले. तपासातून समोर आले की सलीम शहरात एका जुन्या इमारतीत लपला होता. पोलिसांनी तिथे छापा मारला. सुरुवातीला सलीम खोटे बोलत राहिला, परंतु पुराव्यांवरून पोलिसांनी त्याचे अपराध सिद्ध केले. रुबीना अजूनही फरार होती, परंतु पोलीस तिचा शोध अजूनही घेत आहेत. गावकऱ्यांना या घटनेनं धक्का दिला. काही जण आसिफच्या दुःखावर हळहळ व्यक्त करत होते, तर काही जण आरोपींवर संताप व्यक्त करत होते. मुलं आपल्या वडिलांच्या अनुपस्थितीत शोकाकुल होती आणि घरात दुःखाचे वातावरण पसरलेले होते. तपासात पुढे समोर आले की रुबीना आणि सलीम यांची योजना खूप काळापासून ही चालू होती. त्यांनी आसिफवर मानसिक दबाव टाकण्यासाठी विविध मार्ग वापरले, जेणेकरून त्यांना स्वतः आत्महत्या करून घेणे, त्याला नशेच्या गोळ्या देणं, त्याच्यासमोरच घरात शारीरिक संबंध ठेवणे आणि सतत अपमानकारक टोमणे त्याला देणे, हे सर्व त्यांच्या स्वार्थासाठी होतं. पोलीस तपासानंतर गावकऱ्यांना आश्वासन दिले की आरोपीचा शोध सुरू आहे आणि फरार आरोपीला लवकरच न्यायालयीन कारवाईस सामोरे जावे लागेल. ही घटना एक गंभीर संदेश देते. लग्नानंतर जोडीदारावर विश्वास ठेवणे, घरात प्रेमाचे वातावरण राखणे आणि मानसिक आरोग्याची काळजी घेणे किती आवश्यक आहे. घरातील विश्वास, प्रेम आणि आदर गमावल्यास परिणाम भयानक होऊ शकतात. आसिफची कहाणी खूप दुःखदायक आहे. अनैतिक संबंध सुरुवातीला गोड वाटतात, पण शेवटी त्यांचा परिणाम नेहमीच भयानक असतो. ज्या प्रेमाच्या नावाखाली कुणी आपली माया लुटतो, तोच विश्वासघात करून आयुष्य उद्ध्वस्त करतो. क्षणिक आकर्षण, लपून छपून जपलेली नाती हळूहळू आयुष्याचं मूळ खाऊन टाकतात. त्यातून निर्माण होणारे संशय, कलह आणि विश्वासघात शेवटी अशा घटनांना जन्म देतात की त्यात घर, संसार आणि माणुसकी सगळं काही संपून जातं. आपल्या आयुष्यातल्या अडचणींवर उपाय शोधायचे असतात, पण चुकीच्या वाटेवर गेलेलं पाऊल आयुष्यभर जखमा देऊन जातं. ज्या क्षणी आपण घर, कुटुंब आणि समाजापासून लपवून कुठल्या चुकीच्या नात्याला जन्म देतो, त्या क्षणी आपल्या आनंदावर, सुरक्षिततेवर आणि आयुष्याच्या स्थैर्यावर संकट ओढवलं जातं. माणसाने कितीही प्रलोभन आली तरी आपल्या कुटुंबाशी प्रामाणिक राहणं गरजेचं आहे, कारण नात्यांमधला विश्वास हेच खऱ्या अर्थाने घर बांधून ठेवतं. क्षणिक सुखासाठी केलेला अनैतिक संबंध शेवटी आयुष्यभराचं दुःख बनून मागे राहतो. म्हणूनच खरी ताकद म्हणजे नात्यांना जपणं, प्रामाणिकपणे आयुष्य जगणं आणि चुकीच्या आकर्षणाला नकार देणं. अनैतिक नात्यांमधून सुख मिळत नाही, तिथून मिळतं ते फक्त वेदना, अश्रू आणि नाश. नवरा तर सगळ्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करून बसला. बायको अजूनही फरार आहे, पण त्यांच्या 3 मुलांची यात काय चूक? ते तर अनाथ झाले. बाकी या घटनेतून तुम्ही काय सांगू इच्छिता? तुमचं काय मत? खाली कॉमेंटमध्ये नक्की सांगा. या व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन क्राईम स्टोरीमध्ये. तोपर्यंत सतर्क राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.